काल काय झालं, पप्पा आले होते, माझे वडील. वय असेल 65-70च्या आसपास वय असेल. माझं घर रोडच्या म्हणजे मेन रोडपासून थोडंसं आतमध्ये 10-15 मिनटं चालावं लागतं, परंतु रोड क्रॉस करून यावं लागतं, पलीकडं बस थांबते, ठीक आहे. तर माझे वडील आले होते, त्यांच्याकडे मला जी आवडते भाजी तुम्हाला सांगते, गरम गरम शंकरपाळ्या आणि सगळे मला जे आवडतात ना आयटम ते अगदी पिशव्या 2 गच्च भरून. पाय दुखतोय, दोन्ही गुडघे जाम दुखताय तुम्हाला सांगते, आणि चालता येत नाही, नजर कमजोर झाली आहे, पण लेकीसाठी काय आणावं काय नाही समजत नाही. किती करू किती करायचं, मुलांसाठी किती करायचं, मग तो मुलगा असू दे मुलगी असू दे असं काही नाही, पण ना वडिलांचं वेगळंच असतं, ती मायाच वेगळी असते. ह्याच्यातून सांगायचं तात्पर्य एवढंच, तुमचं जसं जसं वय वाढतंय, तुम्ही समजा 40च्या आसपास असाल, वडील तुमचे 60-70च्या आसपास आहेत, बरोबर? ते तुमच्यासोबत किती वर्ष राहतील? 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, पकडून चाला 20 वर्ष. आजकाल तर तुम्हाला माहिती काही होऊ शकतं. एवढंच सांगायचं आहे मला, ते जोपर्यंत चांगले आहेत ना, तुम्हाला भेटायला ते जगाच्या कानाकोपऱ्यात येणार आणि तुम्हाला ज्या आवडीच्या गोष्टी आहेत ना तुमच्या, त्या सगळ्या घेऊन येणार, सगळ्याच. पण ज्यावेळेस त्यांचं वय होतं ना, ज्यावेळेस ते थकतात ना, त्यावेळेस तुमची जबाबदारी आहे तुमच्या संसाराच्या त्या रहार गाडग्यामधून, तुमच्या संसाराच्या व्यापातून तुम्ही त्यांना भेटणं गरजेचं आहे. तुम्ही ज्यावेळेस त्यांना भेटायला जाता ना, त्यावेळेस ते तुमच्या कसलीच अपेक्षा करत नाही. तुम्ही त्यांच्यासाठी वस्तू घेऊन जा, पैसे न्या, किंवा जे त्यांना आवडते ना तुम्ही सगळं घेऊन जा, पण त्यांना त्याचा काही फरक पडत नाही. तुम्ही समोर आहात त्यांच्या, तुमचे हसरे चेहरे, तुम्ही भेटायला आलात, हा सगळ्यात मोठा आनंद त्यांच्यासाठी असतो. त्याच्यामुळे जे वयस्कर आईवडील झालेले आहेत किंवा आता वय झालं म्हणायचं, म्हातारपणाला सुरुवात झालेलीच आहे त्यांच्या, रस्ता रोड इतकी प्रचंड गर्दी असते रस्त्यानी, परंतु ते जीव काढत तुमच्यासोबत येणारच. किंवा तुम्ही माहेरी गेल्यावर तुम्हाला हे नाही ते नाही ते नाही, अक्षरशः गाडीच्या डिक्कीमध्ये जागा नसते, तरीसुद्धा ते सगळ्या 1760 पिशव्या भरून देणारच. ही आईवडिलांची माया आहे. फक्त तुम्ही ते वयस्कर झाल्यावरती किंवा जे काय त्यांचं वय सुरू आहे त्यांच्यासाठी 2-3 दिवसातून एक फोन करत जा, त्यांना तुमची खुशाली कळवत जा, त्यांना भेटायला जा, व्हिडिओ कॉल करा.
तुमचे हसरे चेहरे त्यांना पाहायचे असतात, त्यामुळं त्यांचं आयुष्य वाढतं कदाचित, मला तरी असं वाटतं. त्याच्यामुळे तुमचं त्यांच्यासाठी आनंदी असणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्हाला वाटतं तुमच्या आईवडील आनंदी पाहिजे किंवा जे काय असेल ते प्रत्येकालाच वाटतं, परंतु थकलेले आईवडील ज्यावेळेस तुमच्यासाठी त्यांच्या तब्येतीचा विचार करत नाही, त्यांचे गुडघे दुखतात का किंवा त्यांना दिसत नाही किंवा रोड क्रॉस करता येत नाही, त्यांना काहीच फरक पडत नाही. त्यांना फक्त तुमच्यासाठी सगळ्या वस्तू जमवाव्या लागतात आणि त्या तुमच्यापर्यंत पोचवायच्यात, एवढंच त्यांच्या डोक्यात असतं. म्हणून नवीन वर्षाचा हा संदेश आणि जी मी सिरीज चालू केली आहे सुखी भव, त्याच्यामध्ये तुम्हाला छान छान टॉपिक जे हेल्थ रिलेटेड किंवा तुमच्या आरोग्याच्या रिलेटेड माझ्या अनुभवातून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या सिरीजला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्यालच, मला 100% खात्री आहे. त्याचबरोबर नातीसुद्धा 100% जपा. तुमच्याकडे किती बँक बॅलन्स असू दे, किती तुमच्याकडे प्रॉपर्टी असू दे, परंतु आईवडील सोबत असले ना आपोआप जगायला हुरूप येतो, आपोआप जगावंसं वाटतं. त्यातलं एक जरी गेलं ना तरी परकेपणा वाटतो खरंच. त्याच्यामुळे त्यांना जीव लावा, त्यांना जपा. जशी तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेता तशी त्यांची तब्येतीची काळजी घ्या, त्यांच्यासाठी वेळ काढा. बस एवढंच सांगायचं. धन्यवाद, भेटूया लवकरच.